प्रभाकर बांगर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा जिल्हा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतोय.
ठीक. आंबेगाव शिरूर विधानसभा पाहता आपण महाविकास आघाडीच्या स्टेजवर भाषण करताना दिसलात, मात्र आपण अजूनही आपल्या पक्षाने आंबेगाव शिरूर विधानसभेसाठी भूमिका जाहीर केलेली दिसत नाहीये. काय भूमिका असणार आहे यापुढची तुमची?
नाही, त्या दिवशी देवदत्त निकमांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या ज्या जाहीर सभेमध्ये मी त्या ठिकाणी व्यासपीठावर होतो, भाषण केलं, ते सगळ्यांनी पाहिलं. पण त्या ठिकाणी मी माझ्या बाबतीत जे काही घडलं ती भूमिका त्या ठिकाणी मांडली. परंतु आमची परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा माझी काही मित्रमंडळी त्यांनी आग्रह केला म्हणून त्या ठिकाणी मी बोललो असेल, या मताशी मी 100% सहमत आहे. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सातत्यानं गेले अनेक वर्ष आम्ही शेतकऱ्यांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नांवरती त्या ठिकाणी सातत्यानं आवाज उठवत असतो. त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी आमची स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे. माझ्या बाबतीत जे काही प्रकार गेल्या एक वर्षापूर्वी घडला तीच भूमिका त्या ठिकाणी मी मांडली. मी त्या ठिकाणी सगळे जग जाहीर आहे, कुणाचे कार्यकर्ते होते, कुणी काय केलं सगळ्यांना माहिती.
बोलून सांगा, आमच्या प्रेक्षकांना सांगा.
हा, दिलीप वळसे पाटलांचं नाव त्या ठिकाणी आम्ही घेतलं, देवेंद्र शहाचं नाव घेतलं, त्यांचेच ते कार्यकर्ते होते आणि त्याबाबत सगळ्या दुनियाला माहिती आहे. त्याचं चार्जशीट आता कोर्टामध्ये पण गेलेलं आहे, ती केस पण स्टँड त्या ठिकाणी. या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आमची अपेक्षा अशी होती की विद्यमान लोकप्रतिनिधींनी त्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका जाहीर करावी आणि आता त्यांच्या विरोधामध्ये प्रबळ दावेदार असलेले विरोधक म्हणून देवदत्त निकम यांनी सुद्धा या प्रश्नाच्या संदर्भात ही भूमिका जाहीर करावी. अद्यापर्यंत देवदत्त निकमांनी या संदर्भामध्ये भूमिका जाहीर केलेली नाही आणि ते आमच्याकडं अद्यापर्यंत आम्हाला भेटायला, चर्चा करायला आलेले नाही. आणि आमची बांधिलकी शेवटी संघटनेचा जो आदेश येईल, राजू शेट्टी साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्हाला वागणं त्या
राजू वळसे पाटील तुम्हाला भेटले आणि समस्या सोडवणार याबाबत आश्वासन दिलं तर तुम्ही त्यांनाही सहकार्य करणार का हो निवडणूक?
नाही, मला एकट्याला ती भूमिका घेता येणार नाही. मला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घ्यावं लागेल आणि थोडंसं या पाठीमागची जी काही पार्श्वभूमी आहे त्याचाही पण आम्हाला विचार करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, माझे नेते जे राजू शेट्टी साहेब आहेत त्यांच्याशी बोलूनच मला हा निर्णय घेता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमची परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी आहे. राजू शेट्टी साहेब मला जे सांगतील त्या पद्धतीने भूमिका घ्यावी लागेल. आणि मला राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये
तर हे सगळं असताना आता तुमची परिवर्तन जनशक्ती तिसरी आघाडी आहे आणि तिसरी आघाडीमधले घटक पक्ष बच्चूभाऊंचा प्रहार हा एक पक्ष आहे. मात्र ह्या पक्षाने दिलीपरावजी वळसे पाटलांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आंबेगाव विधानसभेमध्ये, तर तुमचाही ते याला पाठिंबा असणार आहे? कारण आताच तुम्ही म्हणले का आमची परिवर्तन जनशक्ती तिसरी आघाडी आहे म्हणून, मग आम्ही तुमचाही पाठिंबा समजायचा का? प्रहार संघटनेचं बच्चूभाऊंचं अधिकृत पत्र त्यांच्याकडे नाही असं म्हणताय का तुम्ही? का अधिकृत पदाधिकारी नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाही, अधिकृत त्यांच्याबद्दलही मला काही म्हणायचं नाही, पण बच्चू भाऊंचं अधिकृत पत्र जर त्यांनी दाखवलं तर चांगलीच गोष्ट आहे ना. आम्ही ते मान्य करू ना का बाबा प्रहार जनशक्ती पक्षाचा अधिकृत पाठिंबा आहे, बच्चू भाऊंचं सुद्धा याला समर्थन आहे.
मग प्रहारचा अधिकृत पाठिंबा नाही आहे का त्यांना?
ते मी कसं सांगू, प्रहार हा वेगळा पक्ष आहे, आमची संघटना वेगळी आहे. आता ते त्यांनीच तो विषय त्यांनाच विचारावा, त्यांनाच ते क्लिअर करा म्हणावा. आता मी का त्या प्रश्नावर बोलू जास्त?
या सगळ्या याच्यामधून परिवर्तन जनशक्तीमध्ये आज तुमचा घटक पक्ष आहे, तिसऱ्या आघाडीमध्ये बिघाडी झाली का असे लोकांमध्ये संभ्रम आहे.
अजिबात नाही बिघाडी.
मग आज तुमचा एक घटक पक्ष दिलीपरावजी वळसे पाटलांना पाठिंबा देतो, तुमची भूमिका वेगळी आहे.
आता काय होतंय माहिती का, अचानक मी तुम्हाला सांगतो, मी ऐका ऐका, मी तो विषय क्लिअर केलेला आहे. पुन्हा परत तुम्ही मला ते रिपीट करायला लावताय. ते जे कार्यकर्ते आहेत ते कुठेही तुम्हाला अधिकृतपणे दिसले नाहीत, आम्हालाही दिसले नाहीत कुठं काम करताना. म्हणूनच मी म्हटलं बच्चू भाऊंचं अधिकृत पत्र असेल तर त्यांनी
शेतकरी संघटना आंबेगाव शिरूर तालुक्याचा पाठिंबा कुणाला?
नाही नाही, आधी मी मागाशीच भूमिका मांडली. आज त्या दिवशी जरी मी त्या ठिकाणी गेलो असलो तरीसुद्धा आमचं जे म्हणणं आहे आमच्याबद्दल, आमच्याबरोबर त्यांनी आमचे जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये त्यांनी त्यांची भूमिका क्लिअर करावा, बाकीच्यांनी भूमिका क्लिअर करावा. आणि आमची बांधिलकी ही शेतकऱ्याशी, गोरगरिबाची, कष्टकऱ्याशी आहे. त्या संदर्भामध्ये जे भूमिका स्पष्ट करतील, त्यांच्याकडे काही विजन असेल आणि नक्की जर त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काही पडणार असेल तर त्या संदर्भात आम्ही अजूनही भूमिका घेऊ शकतो. कारण जर आम्हाला कोणी ग्रहीत धरीत असेल आणि आमची जर फरफटच होणार असेल, हां
ठीक आहे. तुम्ही निवडणुकीच्या आधी किती तारखेला भूमिका स्पष्ट करणार आहेत, त्याबद्दल काय अल्टिमेट आहे का?
नाही, एक 4 दिवसाची आम्ही सगळ्यांना मुदत देतोय. त्यानंतर 4-5 दिवसानंतर
तुम्ही किती तारखेला तुमची भूमिका जाहीर करणार आहात?
नाही, मला सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांशी बोलावं लागेल, माझ्या नेत्याशी बोलावं लागेल आणि मग त्यानंतर असं ठराविक तारीख आम्ही सांगू शकत नाही. आणि ठीक आहे ना, त्यानंतरही जरी आमचं जर हो करणार ना, निवडणूक झाल्यावर कसं करणार?
निवडणुकीच्या आधी करणार आहात का?
आमच्या कार्यकर्त्यांना मतदान तर करायचंय ना, कोणाला तरी केलं पाहिजे ना. मग आम्हाला त्यातल्या त्यात जो सोयीचं वाटेल त्याला आम्ही मतदान करू.
भूमिका जाहीर करणार पण.
हो.